आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 26 मे 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 8876 पिशव्यांची फक्त कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळा कांदा 190 रुपयापासून 230 रुपये प्रति 10 किलो असा गोळ्या कांद्याला बाजारभाव होता. तर कांदे सुपर 150 ते 220 रुपयापर्यंत विकले गेले. गोलटा गोलटी 50 ते 150 रुपये, बदले कांदे 40 ते 140 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस लिलाव असतात, रविवार व गुरुवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.